शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो पण ते दूध पिणार तो गुरगुरणारच, असं महाराष्ट्राचे नव्हे, आपल्या भारत देशाचे भारतरत्न, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटलेलं होतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पण पिणार तो गुरगुरणारच. पण शिक्षणाचा वापर योग्य रीतीने केला तरच तो गुरगुरू शकतो, नाहीतर तो लाचार बनतो. हाही इतिहास आपण पाहिलेला आहे किंवा हाही इतिहास किंवा हाही वर्तमान आपल्या सोबत काढताना दिसतो. कारण अनेक मोठमोठे ऑफिसर हे शिक्षणाने खूप मोठे असतात, शिकून खूप मोठ्या पदावरती लागलेले असतात, परंतु कोणाच तरी लाचारी करण्यासाठी आपलं अख्खं जीवन व्यथित घालवतात. पण सगळेच अधिकारी तसे नसतात. त्यातल्याच ह्या एक माढ्याच्या आयपीएस, त्या म्हणजे अंजना कृष्णा. अंजना कृष्णा कोण आहेत, त्यांच्या मॅटर काय झालेला आहे, त्यांचा विषय काय आहे, हे तुम्हा सर्वांना माहीत आहे. पण या सगळ्या गोष्टींमधून या व्हिडिओच्या माध्यमातून मला एक वेगळं तुम्हाला सांगायचंय, ते या पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे इथून पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच की मला नक्की म्हणायचंय काय आणि बोलायचंय काय. मित्रांनो, म्हाड्याच्या ज्या आयपीएस जे आहेत त्यांनी त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं जो अनलिगली म्हणजे बेकायदेशीर जो मुरुम उपसला जात होता, तिथं जाऊन त्या अंजना कृष्णा यांनी त्या मुरुम उचलणाऱ्यांवरती त्या ठिकाणी बंदी आणली. आता तो मुरुम उचलायचा नाही, तो अनलिगल आहे असं त्यांनी सांगून त्या ठिकाणी त्या गेल्या असता तिथल्या जो अजित पवार गटाचा तिथला जो कोणी अध्यक्ष आहे, पदाधिकारी आहे, बाबा जगताप म्हणून, त्यांनी अजित पवारांना फोन लावून दिला त्यांचा. अजित पवार बोलतायत असं सांगितलं आणि त्या मॅडम बोलायला लागल्या. आता दुसरा कुठला जरी ऑफिसर असता जो त्या मॅडम सारखा स्ट्रिक्ट नसता, तर त्याने हाजी हाजी करून ती क्रिया घडवायला सुरुवात केली असती. पण या मॅडम आहेत केरळच्या. आता केरळ हे राज्य कुठून कशा पद्धतीनं डेव्हलप झालेले हे आपल्या सर्वांना माहिती आहे. केरळ म्हणजे हा फक्त शिक्षण आणि शिक्षणानं मोठी झालेली लोक, अशा लोकांचं राज्य केरळ आहे. साक्षरतेचं सगळ्यात जास्त प्रमाण हे केरळ राज्यामध्ये आहे. त्याच्यामुळे त्या ज्या आयपीएस महिला आहेत, ज्या अंजना कृष्णा म्हणून ज्या होत्या, त्यांनी कुठल्याही परिणामांची पर्वा केली नाही. पुढून असं म्हटलं जातंय की मी राज्याचा उपमुख्यमंत्री होते, हिंदीत बोलले ते की मैं डेप्युटी कमिश्नर बोल, डेप्युटी सीएम बोल रहा हूँ महाराष्ट्र का, अजित पवार, तुझ में इतनी डेयरिंग क्यों है? अरे उसमें डेयरिंग क्यों है मतलब उसका वो अधिकार है.
त्यांची ती अधिकाराची वाणी आहे, सो तो तुम्हाला ती सहन करावीच लागेल. त्या काही तुमच्यासारख्या कोणाच्या तरी आशीर्वादानं, कोणाच्या तरी पुण्याईनं आणि कोणाच्या तरी आशा करून तिथं आलेले नाहीत. त्यांनी त्यांच्या 23व्या वर्षी ती परीक्षा जी काही UPSCची परीक्षा असते ती पास होऊन त्या या सगळ्या सिस्टीममध्ये आल्यात. सो काय बुद्धिमत्ताची आणि काय त्यांच्या डोक्याच्या हुशारीची लेवल असेल हे तुम्ही आम्ही समजू शकतो. राजकारणी लोकांसारखं त्यांचं नसतं की आजा आला, नंतर बाप आला, नंतर चुलता आला, मग त्याच्या पाठीमागे हे आलं, तसं त्यांचं नसतं. कर्तृत्व असो किंवा नसो, ती लोक त्यांच्या हुशारीनं समोर आलेली असतात. यासाठी हे अधिकारी लोक, त्यांचा तो अधिकार आहे आणि त्यांनी तो अधिकार जपला पाहिजे. पण ज्या बाबा जगतापसाठी, जो बाबा जगताप राष्ट्रवादीचा तिथला जो पदाधिकारी आहे अजित पवारांच्या गटाचा, त्या बाबा जगतापांसाठी ज्या पोलीस ज्या IPS आहेत त्यांच्या म्हणजे त्यांच्याशी भांडण केलं म्हणा किंवा त्यांच्याशी अरेरावीत बोलणारे हे अजित पवार यांचा बाबा जगताप नावाचा कार्यकर्ता ज्यावेळेस नशा करतानाचा एक व्हिडिओ त्याचा समोर येतो, त्यावेळेस मात्र अजित पवारांची मान पूर्णपणे खाली जाते. अजित पवारांनी आतापर्यंत जे काही कमवलं होतं, अजित पवारांचा स्वभाव म्हणजे कसा, तडकाफडकी, जे पण काय असेल ते बोलून मोकळे होणार. पण यावेळेस मात्र ते फसले. ते फसले यासाठी की ज्या पद्धतीने व्हिडिओ शूट केला, आता तो व्हिडिओ जो शूट केलेला आहे तो अंजना कृष्णा यांनी केलेला नव्हता, म्हणजे त्या मॅडमने केलेला नव्हता. त्यांनी त्याच्यानंतरचा व्हिडिओ शूट करायला लावला त्यांच्या सहकार्याला. पण हा जो व्हिडिओ शूट केला होता तो या अजित पवारांच्याच कार्यकर्त्यांनी केला होता, जेणेकरून तो व्हिडिओ व्हायरल करता येईल आणि आम्ही कशी अद्दल घडवली हे सांगण्यासाठी त्यांनी ते केलेलं होतं. पण म्हणतात ना, आपलाच त्यांनी हाताने त्यांच्या पायावरती धोंडा मारून घेतला आणि तसंच झालं. अजित पवारांची ती रेकॉर्डिंग व्हायरल झाली. त्या रेकॉर्डिंगमध्ये अजित पवार डायरेक्ट धमकी देत आहेत असं समज पुढे आला आणि विरोधी पक्षानं ही गोष्ट उचलून धरली. अजित पवारांचं आतापर्यंतचं असणारं नेटवर्किंग कुठेतरी ढिल्लं झालं का, अशी त्या ठिकाणी जी गोष्ट आली. अजित पवारांचं शिक्षण किती? 10वी पास असणारा माणूस. ते IPS ज्या आहेत त्यांचं शिक्षण किती, त्यांचा शिक्षणाचा कालावधी किती, त्यांनी कशा पद्धतीने ते सगळं मिळवलं, त्या कुठं आणि तुम्ही कुठं शिक्षणाच्या बाबतीत. बाकी तुम्ही प्रशासनावरती वचक आहे तुमचा इथपर्यंत ठीक आहे सगळ्या गोष्टी, परंतु एका महिला ज्या ऑफिसर आहेत त्यांच्याशी बोलताना जर तुम्ही अशा पद्धतीने बोलणार असाल तर तुमच्या मेंदूची किंवा तुमच्या एकूणच बौद्धिक क्षमतेची कीव येणं हे साहजिकच आहे. म्हणजे कोणाला येऊ शकतं काय ते, त्यासाठी त्यासाठी कोणीतरी एखादा विचारवंतच असावा असा काही याच्यामध्ये अट नाही. सो त्याच्यामुळे या गोष्टी तुमच्या लक्षात येणं खूप गरजेचं आहे आणि हे समजणं तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचे गरजेचं आहे. कारण हे जे घडलं, आता त्या मॅडमनी तक्रार केली नाही केली, कसे काय झालं पुढं ते माहीत नाही, परंतु हा व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळं या ठिकाणी त्या आणि त्या मॅडमचं खरंच त्यांना मानलं पाहिजे किंवा त्यांना सॅल्यूट केलाच पाहिजे की अशा ऑफिसर्स असतील तर हे काय राजकारणी तुमच्या ह्याच्यावरती हे करणार आहेत, काही करू शकत नाहीत हे राजकारणी. हे फक्त भीती दाखवण्याचं काम करत असतात आणि त्या भीतीखाली जर तुम्ही घाबरला तरच तुम्हाला भीती दाखवणार. आता परत तुमच्या नादाला कुठलाही तिथला पॉलिटिक्सवाला जो लोकलचा असेल किंवा कुठलाही असेल तो कोणीही लागणार नाही, कारण तुम्ही तुमचा जे काही अधिकार आहे तो त्या ठिकाणी वापरला.
पण एक मात्र आहे, एका नशेखोर पदाधिकाऱ्यासाठी अजित पवारांनी कमवलेली स्वतःची इज्जत त्या ठिकाणी घालून घेतली. आणि मग अजित पवारांसाठी त्यांचं कौतुक करण्यासाठी किंवा त्यांची बाजू उचलून धरण्यासाठी अमोल मिटकरी नावाचा एक माणूस समोर येतो आणि अमोल मिटकरीलाच अजित पवार चांगले, म्हणजे अमोल मिटकरी काहीतरी वेगळंच काढतो गुऱ्हाळं आणि अजित पवार त्यालाच झापतात की तुला काय कळतं यातलं बाबा, तू शांत बस, हे मी माझ्या पद्धतीने हँडल करतो. त्यानंतर पुन्हा अमोल मिटकरी म्हणतो की नाही नाही, माझं चुकलं, की मला असं म्हणायचं नव्हतं. अरे कुठे तुम्ही, कुठे राजकारणी तुम्ही आणि कुठेही आयपीएस वगैरे अधिकारी लोक, यांनी काय आयुष्यात केलंय, यांनी रात्र रात्र अभ्यास करून ते सगळं कमवलेलं आहे आणि उगाच काहीतरी करायचं आणि त्यांच्याविषयी बोलायचं हे अत्यंत चुकीचं आहे. मला वाटतं कुठेतरी अशा ऑफिसर्सची आपल्या देशाला गरज आहे, तर आणि तरच आपला देश आणि आपल्या देशातले राजकारणी सरळ होतील, नाहीतर हे असेच दादागिरी करत राहतील. बाकी तुमची मतं कमेंट्समध्ये नक्की मांडा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल आपल्या नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद आणि जय महाराष्ट्र.